असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर नजर रोखुनी नजरे मध्ये आयुष्याला द्यावे उत्तर नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची असे दांडगी इच्छा ज्याची मार्गतयाला मिळती सत्तर नजर रोकुनी, नजरे मध्ये आयुष्याला द्यावे उत्तर पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना संकटासही ठणकावून सांगावे आता ये बहत्तर, नजर रोखुनी नजरे मध्ये आयुष्याला द्यावे उत्तर करून जावे असेही काही दुनिये तुनिया जाताना गहिवर यावा जगास स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर नजर रोकुनी नजरे मध्ये आयुष्याला द्यावे उत्तर कवी We're